आपण शिवणार आहे. चला live बनवूया आपण व्हिडिओ. मी फर्स्ट टाइमच live व्हिडिओ बनवते. जर कुणाला बोटनेक ब्लाऊज जमत नसेल तर हा व्हिडिओ बघा. मी हे कटिंग केलेलं आहे ब्लाऊजचं, बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. कटिंगचा व्हिडिओ मी टाकणार आहे. पण म्हटलं आता शिलाईचा व्हिडिओ आपण लाईव्हच बनवावा. हे बघा, या अशा पद्धतीनं मी बोटने कटिंग केलेलं आहे. हे बघा, जर कुणाला आवडत असेल जॉईंट व्हायला तर जॉईंट होऊन बघू शकता. हे बघा, असा थंब पाण्याचा थेंब कसा असतो तशा पद्धतीनं ब्लाऊजला शेप आलेला आहे. आता आपण हा अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि पिसाचा भाग आपण उलटा ठेवायचा याच्यावरती आणि पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, असं ठेवून हे पूर्ण असे ह्या गळ्याकडून इथून हे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि या बाजूनं पण शिलाई मारून घ्यायची आपल्याला आणि मग ब्लाऊज फोल्ड करायचं आहे. माझे अजून काही सबस्क्रायबर एवढे नाही आहेत की live आता कोणी माझ्याशी येतील, तरी मी बनवला व्हिडिओ कारण मला ट्राय करायचं होतं. काय पिना बिना लावायची गरज नाही, डायरेक्ट पण शिवू शकता, फक्त व्यवस्थित आपल्याला कपडा पकडला पाहिजे. व्यवस्थित कटिंग असले की व्यवस्थित शिवायला पण येतं.
आपण ह्या साईडून पण शिलाई करून घ्यायची. साईडून पण आपली शिलाई व्यवस्थित कपडा शिलाईमध्ये फसलाय का बघून घ्यायचे, कारण काय होतं आपण पलटी केलं तर पुन्हा मग शिलाई उचकून जाते, त्यासाठी आपण डबल शिलाई घ्यायची. दुसरी शिलाई शिलाईच्या वरूनच घ्यायची, म्हणजे शिलाई घट्ट होती. आता याला थोडं थोडं असं कट लावून घ्यायचे. तुम्ही बघतच असाल व्हिडिओ जे शिलाई करतं ते. अशा पद्धतीने कटिंग केलं म्हणजे व्यवस्थित पलटी होऊन आपला ब्लाऊजचा आकार बरोबर बसतो. आज घरी कोणी नव्हतं म्हटलं चला लाईव्ह बनवूया, कसं म्हणजे लाईव्ह व्हिडिओ मला येतोय का बनवायला बघू म्हटलं.
माझा आवाज येतोय का नाही तेही मला माहिती नाही आणि लाईव्हमध्ये कोणी बघतंय का नाही व्हिडिओ मला तेही माहिती नाही, तरीसुद्धा मी बनवलेला आहे व्हिडिओ. आता हे बघा, या अशा पद्धतीने आपण पलटी करून घ्यायचे. थोडं पलटी करायला दिक्कत होती, पण काय आपल्याला पट्टी ही लावली की ती जरा वेगळं वाटतं, हे असं फिनिशिंग छान दिसतं. त्यासाठी बोटनेक ब्लाऊज अगदी कम्फर्टेबल बसतो गळ्यामध्ये. बोटनेक ब्लाऊजला ना फिनिशिंग पण छान येते आणि व्यवस्थित छान लुक वाटतं. आता नवीन फॅशन आले बोटनेकमध्येच, जास्त करून बायका बोटनेकच ब्लाऊज शिवतात, मुलीही बोटनेकच शिवतात, कारण कम्फर्टेबल वाटतं ना. आता थोडंसं असे कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे. नवीन ब्लाऊज शिकणारे असतात त्यांना खूप सारे असे प्रॉब्लेम येत असतात की कटिंग करायला घाबरतात, शिलाई करायला घाबरतात, डिझाईन करायला चुकतंय की काय असं वाटत असतं, पण काय नाही, ब्लाऊज इतकं काय अवघड नसतंय शिवायला. एकदा आपण मनामध्ये ठाम घेतलं की मला शिवायचंच आहे तर येऊ शकतं, असं काय भीती नाही ब्लाऊजची. फक्त शिवताना स्लोमध्ये शिवायचे, गडबड करायची नाही कधी पण. नवीन शिकणाऱ्यांनी अगदी स्लोमध्ये ब्लाऊज शिवायला पाहिजे, कारण तेव्हाच जेव्हा शिकतो तेव्हाच आपल्याला फिनिशिंग हे सगळं हात बसतो आपला. हे बघा, या अशा पद्धतीने म्हणजे व्यवस्थित आपल्याला दिसतं. आता हे आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
अस्तरकडून अस्तरच्या वरच्या साईडून अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला हात फिरवून फिरवून अशी शिलाई मारता येते. हे बघा, काही अवघड नाही, काही कॅनव्हास पेपरची याची गरज नाही. मला माहीत नाही कोणी जॉईंट झाले की नाही झाले माझा व्हिडिओ बघायला, पण सो मी तर पण प्रयत्न करते. गळ्याला राऊंड असा फिरवत फिरवतच आपण शेप देऊन घ्यायचा असतो, कारण गळा पलटी होत नाही आणि व्यवस्थित दिसतो. आपला जसा आकार आहे तसंच हात फिरवून आपण मशीनमध्ये असं फिरवून घ्यायचे.
किती छान फिनिशिंग आले बघा. इथं असं आपण बटन लावायचे. हे असं बटन येणार आहे इथं आपलं. हे बघा, गळा अगदी व्यवस्थित बसलेला आहे. अशा पद्धतीनं बोटनेक ब्लाऊज आपण शिलाई केलेले. व्हिडिओ कसा वाटला आता मला माहिती नाही, ऑनलाईनमध्ये लाईव्हमध्ये कोण विचारेल कोण नाही आणि कसं कमेंट करतात ते पण नाही माहिती. पुढच्या शिलाईचा व्हिडिओ मी टाकणार आहे, त्यासाठी पुढचा शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. धन्यवाद.